निश्चितपणाने आम्ही त्यांचं स्वागत करतो की ते मूळ विचारधारेमध्ये पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि मूळ विचारधारेमध्ये येत असल्यामुळे जिल्ह्यामध्ये आम्ही त्यांचं निश्चितपणाने स्वागत करू आणि मला तरी असं वाटतं की सुबो का भुला आहे ती को वापस घरको आज आहे तिशी भुला नाही काय हे बघा मागच्या काळातही ते सगळ्यांचे या जिल्ह्यामध्ये माहिती असेल की जुने भाजपचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती आणि मंत्री म्हणून ओळख होती त्यांनी विचारधारा सोडल्यानंतर साहजिक आहे त्यांनी बऱ्याच वेळेस टीकाही केली के पण आता जर ते आपल्या मूळ विचारधारेमध्येच येत आहेत तर निश्चितपणाने आम्ही सुद्धा त्या टीकेला काय प्रत्युत्तर देणार नाही ते विसरून जाऊ आणि एक नवा या अध्याय या जिल्ह्यामध्ये सुरू करू खडसेच्या प्रवेशांचा मुहूर्त कधी टाकले आहे नऊ तारखेच्या आसपास चंद्रपूरमध्ये त्यांचा प्रवेश होईल अशी माहिती मला मिळालेली आहे आणि विदर्भातून खानदेशामध्ये ते इकडे येतील